नमस्कार, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं एका नव्या व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसापासून माझा विचार चालू होता शिमला मिरचीची भाजी बनवावी. माझ्या मैत्रिणी सुद्धा बोलल्या का शिमला मिरचीचा व्हिडिओ बनवून टाक. तर आज मी जरा वेगळ्या पद्धतीने शिमला मिरची बनवून बघणार आहे. तर ही पद्धत तुम्हाला नक्की आवडेल. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. साहित्यामध्ये सात ते आठ शिमला मिरची घेतलेली आहे, तीन ते चार कांदे घेतलेले आहे, लसूण, आलं, बेसन पीठ घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आधी मी शिमला मिरची कापून घेते. शिमला मिरची मी आता कापते. या ज्या बिया आहेत त्या आपल्याला कापून टाकायच्या आहेत, बिया घ्यायच्या नाहीत, बिया काढून टाकते. जास्त असं बारीक करायचं नाही, मोठ्या मोठ्याच ठेवणार आहे मी. मोठ्या मोठ्या मिरच्या अशा कापलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशाच सगळ्या मिरच्या मी कापून घेणार आहे. शिमला मिरचीची भाजी आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवून खाऊन बघतो, पण अशा पद्धतीने ही भाजी बनवून खाऊन बघितली तर खूपच भारी लागेल. शिमला मिरची आता कापून झालेली आहे. शिमला मिरची सारखेच कांदे सुद्धा मी मोठे मोठे कापून घेणार आहे. या भाजीसाठी तीन ते चार कांदे भरपूर आहेत. मोठे मोठे कांदे कापून घेते. कांदे सुद्धा कापून झालेले आहेत. शिमला मिरची कांदा कापून झालेला आहे. आता आलं लसूण पेस्ट बनवते मी. आलं लसूण खलबत्त्यामध्ये टाकून ठेचून घेणार आहे मी. आलं लसूण या प्रकारे खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेला आहे. आता सगळं साहित्य तयार झालेलं आहे. आता भाजी करायला घेऊया. गॅस मी पेटवते. गॅसवर कढई ठेवणार आहे. कढई गरम झालेली आहे. आता मी तेल ओतणार आहे. या भाजीसाठी दोन चमचे मी तेल ओतते. तेल छानपैकी गरम होऊ द्यायचं. फोडणीसाठी मी जिरे टाकणार आहे. त्यानंतर मी कांदे टाकणार आहे. ते मोठे मोठे आकाराचे मी कांदे कापले होते ते मी टाकणार आहे आणि मस्तपैकी असं परतून घेणार आहे तेलामध्ये. कांदा आता परतून झालेला आहे. जी आलं लसणाची पेस्ट तयार केली होती ती मी टाकणार आहे. एक चमचाभर पेस्ट मी टाकणार आहे. ती या कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेणार आहे. आता शिमला मिरची सुद्धा टाकून ती सुद्धा परतून घेणार आहे.
ही भाजी मी बनवताना या भाज्या फक्त सत्तर टक्के शिजवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता या भाज्या मी अर्धवट शिजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. चला आता या भाजीमध्ये मसाले टाकूया. मसाल्यांमध्ये मी एक चमचा तिखट टाकणार आहे. त्यानंतर एक चमचा हळद टाकणार आहे. एक चमचा गरम मसाला टाकणार आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, तो सुद्धा मी टाकून घेते. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस मी कमी केलेला आहे. आता या भाजीमध्ये बेसन पीठ टाकायचं आहे. हे बेसन पीठ मी चाळून घेतलं होतं. थोडं थोडं करून या भाजीमध्ये मी टाकून घेणार आहे. बघा, थोडं थोडं बेसन पीठ टाकायचं आणि भाजी चमच्याने हलवत घ्यायची. परत एक चमचा बेसन पीठ टाकते आणि चमच्याने मिक्स करून घेणार आहे. बघा, दोन चमचे मी बेसन पीठ टाकलं होतं. आणखी मी माझ्या अंदाजाने बेसन पीठ टाकून घेणार आहे. आता चमच्याने मी मिक्स करून घेणार आहे. मिक्स करत राहायचं, नाहीतर बेसन पीठ कढईला लागू शकतं. या भाजीसाठी मी एक वाटी बेसन पीठ घेतलं होतं. ते थोडं थोडं करून शिमला मिरचीमध्ये मिक्स केलं होतं आणि चांगलं शिजवून घेतलेलं आहे. आता या भाजीमध्ये मी कोथिंबीर टाकणार आहे. बघा, बेसन पीठ छानपैकी असं शिजलेलं आहे आणि घट्ट सुद्धा झालेलं आहे. आता त्यामध्ये मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर या भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ घेणार आहे. पाच मिनिटं झालेले आहेत. झाकण आता मी उघडून बघते. वा, मस्त भाजी अशी शिजून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. बघा, भाजी शिजून तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्ही बघू शकता, आज मी बेसन पीठ टाकून शिमला मिरची तयार केलेली आहे. ती खाताना खूपच छान लागते. ही भाजी जर तुम्ही भाकरी किंवा चपाती सोबत खाल्ली तर खूपच स्वादिष्ट लागेल. तुम्हाला शिमला मिरची बनवण्याची माझी ही पद्धत कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा. धन्यवाद.